वडील अरुण साठे हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये अरुण जेटलींचे समकालीन, म्हणजे अरुण साठे यांना त्या संघ परिवाराचा दांडगा अनुभव, त्यामध्ये वाढलेले. तर आई क्रांती साठे या खार वांद्रेच्या माजी भाजपच्या नगरसेविका. तर आरती साठे म्हणजे ज्यांची नियुक्ती आता कॉलेजियमने म्हणजे न्यायवृंदानं भारत सरकारकडं उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून यांची नियुक्ती करावी असं ज्यांची शिफारस केली आहे, त्या आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या, माजी प्रवक्त्या. मग जर वडील संघ परिवाराचे, आई भाजपाची, मुलगी भाजपामध्ये प्रवक्तेपद भूषवलेली आणि अशी व्यक्ती जर खरोखर न्यायाधीश होणार असेल, न्यायदानाचं कार्य करणार असेल, तर या आरती साठे या खरोखर निपक्षपातीपणे या न्यायदानाचं काम करणार आहेत का, असा प्रश्न विरोधी पक्षांनी या भाजपला विचारलेलाच आहे. परंतु न्याय जे प्रक्रिया आहे न्यायदानाची, त्या प्रक्रियेवरच त्यांनी बोट ठेवलेलं आहे आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्याकडं सुद्धा साकडं घातलंय की ही काय गोष्ट घडते आहे, ही खरोखर चुकीची गोष्ट घडते आहे का आणि ही थांबवावी लागेल, म्हणून या विरोधी पक्षांनी आवाज उठवलेला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जे रोहित पवार आहेत त्यांनी फार मोठ्यानं आवाज उचललेला आहे. परंतु या आवाजाला हे चूक की बरोबर हे भाजपा किंवा सत्ताधारी आता सांगत नाहीये. ते आता काँग्रेसचा आदर्श घेऊन चालतात. ते ज्यावेळी म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जर भारतावर काही बोलत असतील तर भाजपा म्हणजे अगदी भाजपची जी लाईन आहे ती मग ते मनीष तिवारी काय म्हणतात, राजीव शुक्ला काय म्हणतात, किंवा ते केरळचे माजी खासदार ज्यांची नियुक्ती परदेशाच्या वारीवर केली होती ते काय म्हणतात, म्हणजे काँग्रेसमधले लोक काय म्हणतात यावर आता भाजप चालतंय. म्हणजे भाजप हा आता काँग्रेसचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालतंय का? मग हीच का ती पार्टी विथ डिफरन्स? आणि यासाठी आता केशव उपाध्ये, ते बन, नवनाथ बन हे मोठ्या आवाजात सांगायला सुरुवात केली त्यांनी की ते म्हणतायत की काँग्रेसनं सुद्धा हेच केलं.
याचं उत्तर हे काँग्रेसी विरोधी पक्षवाले देणार आहेत का? काँग्रेसनं म्हणजे 1962 साली राज्यसभेचे सदस्य म्हणून ज्यांची नियुक्ती केली ते बहरुल इस्लाम हे 1968ला सुद्धा त्यांची नियुक्ती राज्यसभेचे सदस्य म्हणून झाली आहे. 1972ला त्यांनी राजीनामा दिलाय आणि ते गुवाहाटी न्यायालयाचे न्यायाधीश झाले आहेत. मग ते त्यानंतर इंदिरा गांधीच्या काळामध्ये ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सुद्धा झाले. मग काँग्रेसने जर हे पाप केलं असेल तर मग भाजपने जे केलंय ते काय वेगळं केलंय? मित्रांनो, खरं सांगा की जर काँग्रेसनं काही चुकीचं काम केलं असेल, काँग्रेसनं एक चूक केली म्हणून भाजपला दोन चुका करण्याचा अधिकार मिळतो का? खरोखर काही ब्लंडर म्हणजे घोड चुका, म्हणजे शेण खाल्लं अक्षरशः म्हणजे पूर्वीच्या सरकारांनी, म्हणून आत्ताचं सरकार म्हणजे दोन हातानं शेण खाणार आहे का? मग जर आपल्याला जे पार्टी विथ डिफरन्स म्हणतो यामध्ये काही राहिलंय का, डिफरन्स राहिलाय का? की जर आपण आता प्रत्येक गोष्टीमध्ये भाजपा काँग्रेसचा आधार घेणार असेल, काँग्रेसने केलेल्या चुका त्या जर केल्या म्हणून जर यांना परवाना मिळणार असेल भाजपाला, तर हीच का ती चाल, चरित्र, चेहरा हाच आहे का भाजपचा? आणि मित्रांनो, तुम्हीच सांगा, जर काँग्रेसनं चुका केल्या असतील आणि न्याय प्रक्रियेमध्ये काँग्रेसही घुसवले असतील तर आता तीच गोष्ट जर भाजपा ही संघ परिवाराचे भाजपाचे लोक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये घुसवणार असेल तर ती जर चूक असेल तर ही सुद्धा चूकच आहे का? आणि याला तुम्ही काय म्हणणार आहात? म्हणजे भाजपा जे करतंय हा लोकशाहीवरचा हल्ला आहे का? तो लोकशाहीच नाही तर संविधानावरचा हल्ला आहे का? मग जर लोकशाही जर धोक्यात असेल, संविधान धोक्यात असेल तर आपला देश खरोखर धोक्यात येईल का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.